नमस्कार, जय जय रामकृष्ण हरी. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आषाढी वारी विशेष पांडुरंगाचे सुंदर आणि कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि असेच नवनवीन भजन गवळणी अभंग ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा.
भरला हो पंढरीचा बाजार, भरला हो पंढरीचा बाजार, तिथ विठ्ठल विठ्ठल दुकानदार, तिथ विठ्ठल विठ्ठल दुकानदार. भरला हो पंढरीचा बाजार, भरला हो पंढरीचा बाजार, तिथ विठ्ठल विठ्ठल दुकानदार, तिथ विठ्ठल विठ्ठल दुकानदार, तिथ विठ्ठल विठ्ठल दुकानदार. पंढरीच्या बाजारा गेली बाई सखू, तिनं काय घेतलं हळद कुंकू. पंढरीच्या बाजाराला गेली बाई सखू, तिनं काय घेतलं हळद कुंकू. भरला हो पंढरीचा बाजार, भरला हो पंढरीचा बाजार, तिथ विठ्ठल विठ्ठल दुकानदार, तिथ विठ्ठल विठ्ठल दुकानदार, तिथ विठ्ठल विठ्ठल दुकानदार. पंढरीच्या बाजाराला गेली बाई जनी, तिनं काय आणलं आरसा फणी. पंढरीच्या बाजाराला गेली बाई जनी, तिनं काय आणलं आरसा फणी. भरला हो पंढरीचा बाजार, भरला हो पंढरीचा बाजार, तिथ विठ्ठल विठ्ठल दुकानदार, तिथ विठ्ठल विठ्ठल दुकानदार, तिथ विठ्ठल विठ्ठल दुकानदार. पंढरीच्या बाजाराला गेला बाई नामा, त्यानं काय आणला टाळविना. पंढरीच्या बाजाराला गेला बाई नामा, त्यानं काय आणला टाळविना. भरला हो पंढरीचा बाजार, भरला हो पंढरीचा बाजार तिथ विठ्ठल विठ्ठल दुकानदार तिथ विठ्ठल विठ्ठल दुकानदार तिथ विठ्ठल विठ्ठल दुकानदार. पंढरीच्या बाजाराला गेला बाई तुका त्यानं काय आणला अबीर बुक्का. पंढरीच्या बाजाराला गेला बाई तुका त्यानं काय आणला अबीर बुक्का. भरला हो पंढरीचा बाजार भरला हो पंढरीचा बाजार तिथ विठ्ठल विठ्ठल दुकानदार तिथ विठ्ठल विठ्ठल दुकानदार तिथ विठ्ठल विठ्ठल दुकानदार.
धन्यवाद.